सरसकट कुणबीकरणाला कोकणातून विरोध करण्यात येतोय. चिपळूणमध्ये मराठा महासंघाचा मेळावा पार पडला. कोकणी मराठ्यांना मराठा म्हणूनच आरक्षण द्यावं अशी मागणी यावेळेला करण्यात आली आहे.
कोकणामध्ये जातीच्या नोंदी लिहिण्याच्या पद्धतीमध्ये मराठा आणि कुणबी हा पार्ट वेगळा आहे. 55 कुणबीचे प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला, विदर्भातला, मराठवाड्यातला जो मराठा कुणबी आहे तो वेगळा आहे. पण इकडे कुणबी आणि मराठा ही सरळ सरळ स्प्लिटिंग आहे. त्यामुळे इथे कुणबी प्रमाणपत्र मराठ्यांना मिळू शकत नाही. ती तांत्रिक अडचण आहे आणि त्यांना ते मिळणार नाही. कुणबी ही कम्युनिटी ही मराठा समाजाशी सामाजिक, शैक्षणिक आणि रक्त नातेसंबंधाशी कुठेही येत नाही. त्यामुळे तिचे नातेसंबंध आणि ब्लड रिलेशन जे आहेत ते एका वेगळ्या कम्युनिटीचे आहेत आणि मराठा समाजाचे वेगळे आहेत. पण हा घाट ओलांडून वर तुम्ही गेलात तर जेवढा डोंगरी बेल्टमध्ये मराठा समाज आहे त्या सगळ्यांच्या नोंदी तुम्हाला कुणबी आढळतील. जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनानंतर ज्या नव्या नोंदी सापडतील त्या नव्या नोंदींनी सुद्धा मोठ्या प्रमाणावर लोकांना त्याची संधीचा लाभ मिळेल. ज्यांना मिळणार नाही त्यांना EWS हा ऑप्शन आहे. ह्या दोन्ही ऑप्शनच्या माध्यमातून पुढे जाता येईल.